आउटर पर्सनॅलिटी, त्याला तुम्ही काय बोललात? ऊस डोंगा परी रस नोये डोंगा. ऊस हा वाकडा तिकडा असतो, परंतु त्याचा रस मात्र फार मधुर असतो. अजून दहा मिनटं आहेत. नाही, मग पुढचं गेस्ट आला तर हा गेस्ट बोलवायचाच नको, नाही इथेच थांबवतो. धन्यवाद.
सर, खरं आहे, विषय खूप मोठा आहे, पण आपल्याला वेळेचं बंधन हे असतंच. आम्हाला खूप आनंद झाला तुमच्याकडनं एवढं छान मार्गदर्शन घ्यायला. आपले पोलीस अध्यक्ष नाशिकचे बाळासाहेबजी पाटील सर इथे उपस्थित झालेले आहेत. आपण त्यांचं जोरदार टाळ्यांनी इथे स्वागत करूयात. आता पुढचं मार्गदर्शन आपल्याला ते करतील. खरं तर यीन हा इतका मोठा प्लॅटफॉर्म आहे, इतके मोठे मोठे दिग्गज आणि विषय इथे येतात की ते खरंच काही वेळात संपवणं शक्य नसतं, पण वेळेच्या अभावी आपल्याला थांबावंच लागतं आणि पुढे जावं लागतं. त्यामुळे आपण हळूहळू पुढच्या कार्यक्रमाकडे प्रस्थान करूयात. यीनच्या प्लॅटफॉर्मनी तब्बल वीस सत्र आपल्यासाठी आयोजित केलेली आहेत. त्यातली आज होणारी बारा सत्र आज इथे होणार आहेत पूर्ण. आपण सर येऊन गेल्यावर एक दीड तासाचा लंच ब्रेक घेणार आहोत, जो आपल्याला काळाच्या अभावी एक तासात आटोपावा लागू शकतो. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की लंच करून सगळ्यांनी पुढच्या सत्रासाठी इथे वेळेत उपस्थित राहावं. आत्ता आपण बाळासाहेब पाटील सरांसाठी इथे थांबूयात.
जे प्रेक्षक इथे नवीन आहेत किंवा विद्यार्थी नवीन आहेत त्यांच्यासाठी परत एकदा मी यीनची स्थापना कशी झाली आणि का झाली याच्याबद्दल माहिती देऊ इच्छित आहे. मी सकाळ मीडिया आवृत्तीचे संपादक श्री अभयजी सुपेकर यांना विनंती करते यांनीही मंचावर यावं. मी सरांना विनंती करते की त्यांनी बाळासाहेब पाटील सरांचा सत्कार करावा. धन्यवाद सर. पाटील सर, मी तुम्हाला विनंती करते की आमच्या विद्यार्थ्यांचं थोडंसं मार्गदर्शन करावं.
थोडक्यात थोडी माहिती तरी ते काय आहे first page.
काय आहे ती संकल्पना काय की तरुणांना मार्गदर्शन करावं आणि त्यांना मोठं होण्यासाठी प्रत्येक फील्डमधलं मार्गदर्शन करावं.
Young inspector inspirator networks याच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित सकाळचे सन्माननीय संपादक श्री सुपेकरजी, माझ्यासमोर उपस्थित या देशाचं खऱ्या अर्थाने भविष्य ज्यांच्याकडे या देशाची धुरा दिली जाणार आहे त्यांना सु सुज्ञ सुसंस्कृत बनवण्यासाठी त्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल, ते अधिक सक्षम कसे होतील हे पाहण्यासाठी ज्यांनी हे प्रयत्न केलेले आहेत त्या सर्वांच्या साक्षी साक्षीने या ठिकाणी कमी संख्येने असतील तरी दर्दी असणारे लोक उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, जिंदगी की असली उड़ान अभी बाकी है, जिंदगी की असली उड़ान अभी बाकी है, आपके इरादों का इम्तिहान अभी बाकी है, अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन, आगे तो सारा आसमान बाकी है.
या तरुणाईच्या समक्ष उपस्थित होताना खरोखरच खूप आनंद होत आहे, कारण पोलीस विभागामध्ये आमच्यासमोर कोण येतील आणि कसे येतील काही सांगता येत नाही, कोणत्या चेहऱ्यात येतील आणि कोणत्या अवस्थेत येतील हे सांगता येत नाही. आम्हाला कुणी पर्यटन स्थळ म्हणून आमच्याकडे कुणी फिरायला येत नाही. पोलीस स्टेशनला येणारा व्यक्ती हा त्याच्या आयुष्यातला शेवटचा क्षण म्हणून येतो की चला आता काहीच होत नाही, चला पोलीस स्टेशनला जाऊ, आता काही फरक पडत नाही, आता शेवटचा मार्ग म्हणून आपण एस पींना भेटूया. आता अशा चेहऱ्यांच्या लोकांना आम्ही दिवसभर डील करतो. त्याच्या व्यतिरिक्त तुमच्यासारखे असे प्रफुल्लित चेहरे बघितल्यानंतर माझ्यासारख्या माणसाला काय वाटत असेल याची कल्पना तुम्ही करू शकता. खरोखरच खूप आनंद होत आहे. या स्पर्धेच्या युगामध्ये आजकाल तुमच्या फिंगर टिपवर सगळ्या गोष्टी आहेत. क्षणात जगातली सर्व माहिती तुम्हाला सहजपणे उपलब्ध होऊ शकते. चॅट जी पी टी आणि ए I base आज असंख्य ॲप्लिकेशन्स हे अक्षरशः तुमच्या दिमतीला आहेत. जसं पहिले राजे महाराजे असे टाळ्या वाजवायचे, त्यावेळेस दोन शिपाई पळत यायचे. तुमच्या टाळीला असंख्य शिपाई पळत येत आहेत, कारण तुम्ही डायरेक्टली ए I base सगळ्या सिस्टीमशी चॅट करत आहात. खरोखरच तुम्ही एवढे सावर सामर्थ्यवान झालेला आहात, त्या सामर्थ्याचा उपयोग सकारात्मक आपण करतोय का? याचा खरोखर उपयोग आपल्या आयुष्याचं भलं करण्यासाठी, चांगलं करण्यासाठी होतोय का? त्याचा नकारात्मक उत्तर ह्याच्यासाठी आहे, कारण आम्ही पोलीसमध्ये आहोत. आम्ही पाहतो आहोत की असंख्य तरुण हे अशा प्रकारच्या सिस्टीमचा गैरवापर करून इतरांना त्रास देण्यासाठी त्याचा वापर करतायत. सायबर क्राईम हे त्यातलाच एक प्रकार आहे. या सायबर क्राईमच्या माध्यमातून असंख्य लोकांचे आयुष्य बर्बाद करण्याचं काम काही हॅकर्स करतायत, असंख्य लोकांची संपत्ती लुटण्याचं काम काही हॅकर्स करतायत. सायबर क्राईम हा दोन हजार तेवीसमध्ये ह्या देशामध्ये पाच लाख गुन्हे दाखल करण्यात आलेले होते आणि दोन हजार चोवीसमध्ये चोवीस पंचवीस लाख गुन्हे या देशामध्ये दाखल करण्यात आले. याचं प्रमाण एवढं मोठं वाढलेलं आहे की आता आपण सोशल मीडियावर जे काही शेअर करत आहात त्या सगळ्यांचे ए आय आवृत्ती म्हणून त्याचा फटका हा सर्वसामान्य लोकांना बसल्याशिवाय राहणार नाही. आपल्यातले सगळ्या सुशिक सुशिक्षित आणि मला सर्व समजतं असं समजणारे जे लोक आहेत ते सगळ्यात पहिले व्हिक्टीम हे सायबर क्राईमचे आहेत, कारण त्यांना फसवणं अगदी सोपं आहे, कारण ते ओव्हर कॉन्फिडन्समध्ये आहेत. त्यांना असं वाटतं की मला कोणी फसवू शकत नाही, मी उच्च शिक्षित आहे, मला तंत्रज्ञानाचं नॉलेज आहे, मी माझ्या हातामध्ये कॉम्प्युटर आहे, ए आय वगैरे सगळ्या गोष्टी मला अवगत आहेत, त्यामुळे मला कुणी फसवू शकत नाही. आणि हीच हाच बेस हा सायबर क्राईमचा आहे. त्यामुळे आपल्या नॉलेजचा उपयोग आपल्याबरोबरच आपल्या कुटुंबियाचा सुद्धा झाला पाहिजे, कारण आपल्याला माहीत आहे की आता असेही फोन येऊ शकतात की तुमच्या कुटुंबातले तुमचे वडील तुम्हाला फोन, तुमच्या वडिलांचा फोन नंबर येईल आणि त्या फोन नंबरवर तुमच्या वडिलांच्या आवाजामध्ये एक व्यक्ती बोलेल.
तुमच्या नावा वडिलांचा फोन तुम्ही डॅड असं लिहिलं, त्यात लिहिलं असेल, त्या नावाने सेव्ह केला असेल तर डॅडनेच तो फोन येईल आणि डॅडच्याच आवाजात तुम्हाला फोन येऊ शकतो. आणि ते तुम्हाला सांगतील की मी अर्जंटली मला ॲक्सिडेंट झालेला आहे, त्या ठिकाणी मला हॉस्पिटलला ॲडमिट केलेलं आहे आणि अर्जंटली पैसे पाठव, तुझ्याकडे जे जे तुझ्या खात्यामध्ये आहे तेवढे पाठवून दे, किंवा काही सांगू शकतात. मुलाचा फोन वडिलांना जाऊ शकतो, वडिलांचा फोन मुलाला जाऊ शकतो, आईचा फोन मुलाला जाऊ शकतो, कुणालाही जाऊ शकतो. ए I base अशा स्वरूपाचे सं गुन्हे हे खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. आता परिस्थिती आलेली आहे कुटुंबामध्ये एक पासवर्ड ठेवण्याची. कुटुंबामध्ये एक परवलीचा शब्द असला पाहिजे की जर पैशाची मागणी फोनवर कोणी करत असेल कुटुंबातला व्यक्ती, त्याला सुद्धा पासवर्ड विचारला पाहिजे की पासवर्ड सांगा, आपल्या फॅमिली पासवर्ड काय आहे ते सांग. अशी वेळ येऊन ठेपलेली आहे. आणि त्यामुळे अशा परिस्थितीला सामोरं जाताना तुमच्यासारख्या उच्च शिक्षित मुलांनी आपल्या कुटुंबियांना अवेअर केलं पाहिजे की काय परिस्थितीला सामोरं जातो आहे, कारण त्यांच्याकडे बँक अकाउंट आहे, डेबिट कार्ड आहे आणि त्याचबरोबर फोन नंबर आहे. या तीन गोष्टी सायबर क्राईमसाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आणि आपण सर्वांनी, तुम्हाला समजतं तेवढं तुमच्या कुटुंबियांना समजेल याची काही गॅरंटी नाही आहे, त्यामुळे तुम्ही सर्वांनी अशा स्वरूपाच्या घटनेपासून या सगळ्यांना सावध करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आपल्याला या देशामध्ये सर्वाधिक महत्त्वाची समज जाणारी यू पी एस सी आणि महाराष्ट्रामधली एम पी एस सी याच्या माध्यमातून हजारो विद्यार्थी हे class one, super class one अधिकारी होत आहेत. आपल्यापैकी कित्येक लोक वेगवेगळ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देत असतात. याच्यामध्ये खऱ्या अर्थाने गरीबातला गरीब विद्यार्थी हा एका एका क्षणामध्ये, एका रात्रीमध्ये क्लास वन ऑफिसर म्हणून जातो. त्याचं आयुष्य पूर्णपणे बदललेलं असतं आणि याच्यामध्ये फक्त आणि फक्त मेहनतीची आवश्यकता असते. तुमच्यामध्ये ती क्षमता असते, तुमच्यामध्ये ती ताकद असते. बऱ्याच प्रकारचे कोचिंग क्लासेस असतात, त्याच्या माध्यमातून आपल्याला दिशा मिळालेली असते. या सगळ्यांचा सकारात्मक वापर करून आपल्या आयुष्याला दिशा देण्याचं काम या स्पर्धा परीक्षेमध्ये होतं. बऱ्याचदा जे नकारात्मक लोक असतात ते आपल्याला नेहमीच असं सांगत असतात की याचं काही खरं नाही आहे, याला बरेच वशिला चालतात, हे आपल्या गरिबाचं काम नाही, हे श्रीमंतांनाच करायचं असतं. पण मित्रांनो, या देशामधल्या ह्या सगळ्यात महत्त्वाच्या परीक्षा जर श्रीमंताच्या हातातलं बाहुलं झालं असतं तर शेतकऱ्याचा मुलगा कधीही क्लास वन ऑफिसर होऊ शकला नसता. <clears throat> सर्वाधिक सर्वसामान्य मुलं या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये मोठ्या मोठ्या पदावर जात आहेत, एका रात्रीमध्ये आपलं आयुष्य बदलून घेत आहेत आणि त्याच्यामध्ये तुम्हीही तेवढेच सक्षम आहात. याच्यामध्ये सर्वसामान्य दहावी बारावीमध्ये सर्वसामान्य असणारा विद्यार्थीसुद्धा कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये सगळ्यात आधी क्लास वन होऊ शकतो. त्याला फक्त डोळे आणि कान उघडं ठेवून समाजाशी दिशा समजणारा आणि आकलन क्षमता असणारा विद्यार्थी हा सहजपणे यश मिळवल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे दहावी आणि बारावीमध्ये फर्स्ट आलो तरच मी अशा प्रकारच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामला सामोरं जाऊ शकतो किंवा माझी बुद्धिमत्ता ठराविक लिमिटपर्यंत असली तरच मला येईल, असा काही कुठलाही प्रकार नाही आहे. त्यामुळे कुणीही निराश न होता सातत्याने अशा स्वरूपाच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आणि जिथे कॉम्पिटिशन आहे तिथे यश असतं, त्याला फक्त सातत्याची गरज असते. आणि तुम्ही सर्व मेहनती लोक आहात, निश्चितपणे या या ठिकाणी बसून आहात. एवढ्या महत्त्वाच्या गोष्टीला सर्व अधिकारी येत असताना, त्यांचं मार्गदर्शन होत असताना त्याचा लाभ घेण्याची क्षमता, पेशन्स हे तुमच्यामध्ये आहेत. हेच तुमचं गुण तुम्हाला निश्चितपणे पुढे घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. मी माझ्या भाषणाचा शेवट हे हरिवंशराय बच्चन यांनी तुम्हाला पुन्हा पुन्हा ज्यांनी ऐकवले असतील त्याच चार ओळीसह मी या ठिकाणी करतो की कोशिश करने वालों की हार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती. असफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो. क्या कमी रह गई देखो और सुधार करो. जब तक ना सफल हो नींद चैन को त्यागो तुम, संघर्ष की मैदान छोड़ के मत भागो तुम. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती. या ठिकाणी मला बोलवलं, आपल्याशी संवाद साधण्याची संधी प्राप्त करून दिलीत, त्याबद्दल मी आयोजकांचे मनपूर्वक धन्यवाद मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर, तुमचं मार्गदर्शन खरंच अमूल्य होतं. मी असं म्हणेन, सोशल मीडिया क्राईम किंवा सायबर क्राईमवरती आपण खूप आर्टिकल्स वाचत असतो, पण लहान तोंडी मोठा घास घेते. जेव्हा सोनार कान टोचतो तेव्हाच आमच्या युवा पिढीला जाग येते की ही जागा चुकीची आहे आणि इथे नाही गेलं पाहिजे, किंवा इथे गेल्यानंतर आपल्याला काय म्हणजे किती मोठी शिक्षा होऊ शकते आणि तो किती मोठा गुन्हा आहे हे आपल्याकडनं जाणून घ्यायला आवडलं. आणि अजून एक, तुम्ही पासवर्डबद्दल जसं बोललात, मी लहान होते तेव्हा मला आठवतं आईने मला सांगितलं होतं, जर तिसरा कोणता व्यक्ती तुला घ्यायला आला शाळेत तर त्याला विचारायचा की आपला पासवर्ड सांगा. माझ्या आईने तुम्हाला पासवर्ड सांगितला असेल, पण ते वैयक्तिक किंवा व्यक्तीला किडनॅप करायच्या दृष्टीने होतं. पण आजकाल डिजिटल पासवर्डची पण गरज पडली आहे. जसं तुम्ही सांगितलं की तुम्ही पैसे मागत आहात तर पासवर्ड सांगा, ही खूप मोठी गोष्ट आम्हाला कळली, त्याच्यासाठी तुमचं मनपूर्वक धन्यवाद. Thank you so much. तुमचं मार्गदर्शन खरंच अमूल्य ठरलं. धन्यवाद सर. मी आता लंच ब्रेक डिक्लेअर करते. आपण एक तास.